काय करताय तुम्ही? झोपलेले नाहीत, खचलेले नाहीत आणि घाबरलेले सुद्धा नाहीत.
तुमच्या आंदोलनाला एवढे दिवस मोठा प्रतिसाद, पाठिंबा मिळालेला आहे, मिळतो आहे, पण या सगळ्या 2-4 दिवसापासून तुमची वक्तव्य, त्याच्यानंतर सरकारनं स्थापन केली SIT किंवा सरकारनं एक वेगळं पाऊल टाकलंय, सरकार संवाद साधत नाही, या सगळ्या पार्श्वभूमीवर या आंदोलनाच्या याच्यावर काही परिणाम झालेला दिसतोय का?
एवढा बी नाही. या आजचे दिवस चालन काढून बाहेर जाऊन येऊ का? बघा मराठी लवखंडच लगेच हटूच शकत नाही. फक्त मी सांगणार नव्हतं पण सांगितलंय तुम्हाला. मराठे शांत चित्ताने ऐकतात कोण काय करतोय, कसं जरांग्या पाटलावरती षडयंत्र रचायला लागलेत आणि आपल्या गोरगरिबाला आरक्षण मुद्दाम कसं द्यायचं नाही, कसं मुख्यमंत्री गृहमंत्री एकत्र झाले, त्यांनी मराठ्यांचे आमदार आपल्या विरोधात कसे बोलायला लावले, कोणचा आमदार आणि मंत्री बोलतोय हे मराठे बघतायत. मला हे मीडियाच्या बांधवाला सांगायचं नव्हतं.